हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. आणि ना आजचं माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. माझं असं रुटीन तर नसतेच इतक्या घाई गडबडीचं, पण आज मला कुठेतरी जायचं आहे. मी सांगून देते तुम्हाला की आज माझं ना महानगरपालिकेचा पेपर आहे. सो मला पटापट कामं आवरून नागपूरला जायचं होतं. तर त्याच्यासाठीच ना मी ही म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा हे छोटंसं रुटीन शेअरच करते. जर की मला कुठे जायचं असलं तर माझं कसे कामं मी मॅनेज करते. तर ना इथे मी सकाळी उठली, ब्रश वगैरे झाला, त्यानंतर ना गरम गरम पाणी पिऊन घेतलं. इकडे डुगू आणि डुगूचे बाबा मस्त असे झोपून होते. त्यानंतर माझ्यासाठी ना गरम पाणी अंघोळीसाठी लावून घेतलेलं होतं. तोपर्यंत म्हटलं पाणी गरम होत आहे तर मी ना झाडू पोचा वगैरे करून घेते. आणि मला कुठे जायचं असलं ना तर हे अशी कामं आवरावीच लागतात. आणि प्रत्येक लेडीजचं एक वेगळंच असते की कशी पटापट कामं आवरावी लागतात, तर हे आपण सगळं मॅनेज करून घेतो. आणि ना त्याच्यानंतर आपण कुठे घराच्या बाहेरही जातो म्हटलं तरी एका लेडीजला हे सगळे कामं करून जावेच लागतात. झाडू पोचा, भांडी, कपडे, स्वयंपाक सगळंच करावं लागतो. म्हणजे बाईचं जीवन काही म्हणजे इझी नाहीच आहे, खूप अवघड म्हटलं तरी चालेलच आणि खरंच खूप अवघडच आहे. त्यानंतर ना माझं झाडू पोचा वगैरे झालं आणि त्यानंतर ना इथे माझं पाणीसुद्धा गरम झालेला होता. सो अंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर ना इकडे मशीनसुद्धा लावून घेतलेली होती. मंडळी, हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ना इथे मला आता जेवण बनवण्याची तयारी करायची होती. सो इथे मी भात वगैरे मांडून घेतलेला होता आणि त्यानंतर ना आपला गव्हाचा पीठ असतो ना, तर गव्हाच्या पिठामध्येच हळद, तिखट, मीठ आणि त्यानंतर ना सांबार वगैरे टाकून घेतलेला होता आणि त्याचेच ना पराठे बनवलेले होते डुगूसाठी ब्रेकफास्ट. आणि म्हटलं पोळ्या न बनवता कार्तिकसुद्धा एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा बनवलेलं होतं, 2 किंवा 3, म्हटलं कार्तिकसुद्धा खाऊन घेणार. आणि तसंही कार्तिकचं खाण्यापिण्याचे काही नखरे नसतात, सो हा मला टेन्शन अजिबातच नाही आहे. त्याच्यानंतर ना इथे डुगूसाठी ना मस्त अशी खिचडी बनवून ठेवलेली होती दुपारच्या जेवणासाठी. म्हटलं मॉर्निंगला त्याला ब्रेकफास्टमध्ये हे देणार पराठे, तर दुपारला ना त्याला छानपैकी खिचडी देणार. आणि त्यानंतर ना मग मी ना डिटेन्शन वॉटरसुद्धा घेऊन घेतलेलं होतं. कार्तिकनी बनवून ठेवलेलं होतं, आधीच त्यांच्यासाठी बनवलेलं होतं. म्हटलं चला मी सुद्धा टेस्ट करून बघते कसं लागते. तर त्यानंतर माझा ना स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि आज मी काही चहा काही बनवलेला नव्हता आणि एवढी काही मला चहाची गरज नाही आहे की रोजच पिलं पाहिजे म्हणून, एवढी काही मी म्हणजे ॲडिक्टेड नाही आहे चहाची. त्यानंतर माझी सगळी कामं वगैरे आवरलीत, भांडी वगैरे सगळे घासून झालेली होती आणि त्यानंतर ना इथे डुगूची गरम पाण्याची बॉटल वगैरे तयार करून ठेवलेली होती. त्यानंतर फ्रूट्ससुद्धा काढून ठेवलेले होते फ्रीजमधून आणि ना इकडे माझी बॅगसुद्धा मी हॉल तिकीट वगैरे सगळं टाकून ठेवलेलं होतं त्या बॅगमध्ये आणि सगळं माझं काम आवरले, देवपूजा वगैरे झाली आणि आता ना मला व्हायचं होतं रेडी. सो मस्त अशी रेडी झाली आणि त्यानंतर ना आता 10 मिनटं तरी बाकीच होते 8:30 वाजायला. तर मी म्हटलं चला आता मी ना काहीतरी खाऊन तरी घेते, कारण 10 मिनटं तरी बाकीच आहेत. आणि इकडे ना मी दूधवाल्या काकांची वाट बघत होते की कधी येतात म्हणून. सो दूधवाले काका तर काही येण्याचं नावच नव्हते घेत. त्यानंतर ना मी इथे छान पराठा वगैरे खाऊन घेतला आणि खरंच छान असा टेस्टी झालेला होता पराठा. आणि त्यानंतर आता मला निघायचं होतं Exam ला जाण्यासाठी आणि एक मैत्रीणसुद्धा होती की तीसुद्धा माझी वाट बघतच होती बसस्टँडला. तर तिला मी सांगून ठेवलेलं होतं 8:30 8:45ला आपण इथून निघायचं म्हणून. त्या अगोदर ना मी आधी चेक करते की गॅस वगैरे सुरू आहे का. त्यानंतर मी सिलेंडरचं म्हणजे कॉक वगैरे सगळं बंद करून ठेवते. ही माझी खूप ओल्ड सवय आहे की मी ते ना सगळं चेक केल्याशिवाय घराच्या बाहेर निघतच नाही. त्यानंतर ना देवाला नमस्कार वगैरे केलं आणि त्यानंतर ना इथे मला परत आठवलं की अरे मी डुगूचे ना कपडेच नव्हते काढून ठेवलेले, कारण अंघोळ झाल्यानंतर त्याला कपडे कोणते घालून देणार हे सुद्धा म्हणजे काढून ठेवावेच लागतात, कारण कार्तिक ना खूप पसारा करून ठेवतात त्याच्यामुळे. तर मग मी परत आली घरामध्ये आणि परत मग कपडे वगैरे काढून ठेवलेत आणि मग निघाली मी Exam ला जाण्यासाठी नागपूरला. तर अशा प्रकारे ना माझं सकाळचं मॉर्निंगचं इतकं घाई गडबडीचं रुटीन होतं.
ॲक्च्युली ना कार्तिकच सोडून देणार होते, पण ना बाबू झोपून होता. सो म्हटलं तो एकदम उठल्याबरोबर रडायला सुरुवात करेल, मी जाताना दिसेल तर. म्हटलं जाऊ द्या, मी ॲटोनीच जाते, तुम्ही घरीच थांबा म्हटलं. तर आता इथे ॲटोची वाट बघत आहे, बघू आता किती वेळात ॲटो येतो तर. आणि आता ऑलमोस्ट 8:30 वाजलेलेच आहेत. I hope लवकरात लवकर पोहोचली पाहिजे. परत Centre ला जायला सुद्धा अर्धा तास लागतोच. बर्डीवरून परत वाडीला जावं लागणार आहे. सो अशा प्रकारे माझा दिवसाची सुरुवात झाली आणि हा व्हिडिओ ना कंटिन्यू बघत राहा. ओके, ॲटो आला आहे.
तर आमच्या घराजवळून ना ॲटो 5-5 मिनिटाला सुरूच राहतात. सो इतकं काही टेन्शनचं काम नाहीच आहे, पटकन ॲटो मिळून जातो. त्यानंतर ना बसस्टँडला पोहोचली. इथे माझी फ्रेंडना वाटच बघत होती, ती अगोदरच आलेली होती 10 मिनिटाच्या पूर्वी. आणि त्यानंतर पटकन आम्हाला बससुद्धा मिळाली. आणि कार्तिकला ना मी सगळं डिटेलमध्ये सांगितलं होतं, डुगूला फळं चारायचे, त्यानंतर ब्रेकफास्ट चारायचं, दुपारला जेवण चारायचं, असं सगळं मी त्याच्यासाठी बनवून ठेवलेलं आहे. सो तुम्ही आठवणीने चाराल त्याला, हे सगळं त्यांना सांगून ठेवलेलं होतं. आणि आज ते पाहणार होते डुगूला, त्यांच्यावरतीच डुगूची पूर्ण जिम्मेदारी होती. आणि त्यानंतर ना मी फायनली पोहोचली नागपूरला. आणि ना बसमध्येच माझी एक फ्रेंडसुद्धा मिळालेली होती नर्सिंगची, सो तिच्यासोबतसुद्धा मस्त अशा गप्पा वगैरे मारल्यात. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो होतो सेंटरला जायला. त्यानंतर सेंटरला पोहोचलो होतो. बरोबर ना आम्ही राईट टायमालाच पोहोचलो होतो. 11:30चा ना आमचा रिपोर्टिंग टाईम होता. त्यानंतर ना इथे चेकिंग वगैरे सुरू होती, प्रत्येक वन बाय वन जाऊन चेकिंग करत होते. आणि त्याच्यानंतर ना आमच्यामध्ये ना खूपच जास्त म्हणजे आमचं जे Exam वगैरे असतं ना त्याच्यामध्ये खूप जास्त स्ट्रिक्टली असते. जे पिनं वगैरे असतात, सोन्याचं पेंडल वगैरे, नाकातलं कानातलं सगळं असं काढावं लागते. आणि ती इतकी गंदी स्टिकिंग लावून दिलेली होती ना, काय सांगू तुम्हाला. तेव्हा ना मी सगळे फोन वगैरे मी माझ्या बॅगमध्ये ठेवलेले होते, सो शेअरच करू शकले नव्हते. त्याच्यानंतर ना इथे हॉल तिकीट घेऊन सगळ्यांची लाईन लागलेली होती. खूप बघता बघता किती मोठी गर्दी झालेली होती. तर त्यानंतर आमचा 2 तासाचा पेपर झाला आणि त्यानंतर आम्ही निघालो तर आता घरी जायला. तर इथे थर्ड बॅचचीसुद्धा खूप जास्त भीड होती आणि इथे तुम्ही बघू शकता इथे किती ट्रॉफिक जाम झालेला होता. तर म्हटलं चला मुलांसाठी ना शॉपिंग करून घ्यावं. तर आम्ही आलो होतो बर्डीला आणि बर्डीला आल्यानंतर ना आम्ही घुगरेमध्ये येतोच, आम्ही म्हणजे सॉरी मी घुगरेमध्ये येतेच. आणि ना त्याच्यानंतर मी एकतरी वडापाव खातेच, कारण मला तिथली ना टेस्ट खूप जास्त आवडते. आणि त्यानंतर ना मुलांसाठी मस्त अशी शॉपिंग केली. जास्त काही मी इकडे ना व्हिडिओ शूट केलेलाच नव्हता, कारण खूप असं थकल्यासारखं वाटत होतं आणि PCच्या अगदी समोर आलं तर ते डोळेसुद्धा दुखतात. सो म्हटलं जाऊ द्यात, काही शेअर करत नाही. पण ना मला समोरचा घरी येईपर्यंतचा किंवा डुगूचं ते रिॲक्शनसुद्धा दाखवायला पाहिजे होतं तुम्हाला, कारण ना मी जेव्हा घरी आले ना तेव्हा एकदम डुगू इतका भावूक झालेला होता, खूप इमोशनल झाला होता. आणि ना मग थोड्या वेळाने एकदम रडायलाच लागलेला होता. सो मी त्याला ते बघून ना त्याचं ते चेहरा बघून ना मी सुद्धा खूप जास्त भावूक झालेली होती. सो तो सीन ना तुमच्यासोबत खरंच शेअर करायला पाहिजे होता, पण जाऊ द्या. आणि तुम्ही बघू शकता आमचे चेहरे किती थकले थकले आहे. तर आणि निघालोत ना आम्ही घरी जायला. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? I hope आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.